आज आपण चीनी भाषातज्ञ आणि Yin Yang Centre for Chinese लँग्वेजच्या संस्थापिका Yashodhara Gadigil यांचं स्वागत करूया. यशोधराताईंनी भारत आणि चीनमधील विविध संस्थांमध्ये शिक्षण घेतलंय. त्यापैकी काहींचा उल्लेख करायचा झाला तर पुण्याच्या गरवारे कॉलेज ऑफ आर्ट्समधून राज्यशास्त्रातील पदवी, कन्फ्युशियस युनिव्हर्सिटी चायना येथून Chinese language proficiency test H S K, Soochow University चायनामधून Mandarin भाषेतील पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा, तसंच ईस्ट चायना नॉर्मल युनिव्हर्सिटीमधून त्यांनी चीनी टीचर्स ट्रेनिंग सर्टिफिकेशन प्राप्त केलंय. यशोधराताईंचा अध्यापन क्षेत्रातील अनुभव मोठा आहे. मिलेनियम नॅशनल स्कूल आणि सिम्बॉयसिस स्कूल ऑफ इंटरनॅशनल स्टडीजमध्ये त्यांनी मँडरीन चीनी भाषा शिकवली आहे आणि Jnanaprabodhini प्रशाला पुणे इथे मँडरीन चीनी भाषा आणि संस्कृतीच्या फॅसिलिटेटर म्हणून त्या काम पाहतात. यशोधराताईंनी फ्रीलान्स इंटरप्रिटर, व्यावसायिक सल्लागार, बिझनेस कन्सल्टंट आणि कॉर्पोरेट ट्रेनर म्हणून सुद्धा काम केलंय. त्यांचा या क्षेत्रातील विपुल अनुभव लक्षात घेता यशोधराताई आज आपल्याला चीनी भाषा शिकण्याचे विविध पर्याय आणि भारतात उपलब्ध असलेल्या कारकिर्दीच्या संधी याविषयी मार्गदर्शन करतील. चला, यशोधराताईंशी संवाद साधूया.
नमस्कार, मी Yashodhara Gadigil. मी चायनीज भाषा या विषयात गेली दहा वर्षांपेक्षा जास्त काम करत आहे आणि आज मी तुम्हाला चिनी भाषा काय असते आणि त्याच्या करिअर अपॉर्च्युनिटीज काय काय असू शकतात हे सांगेन. चिनी भाषा ही इतर भाषांपेक्षा थोडी वेगळी आहे. त्याच्यात पिक्टोरियल स्क्रिप्ट आहे. म्हणजे आपण ती चिनी भाषा जेव्हा बघतो त्याच्यात चित्रचित्र दिसतात. तर ह्याच्यात ना बाराखडी नाही आहे. एक चित्र म्हणजे एक शब्द आहे. त्यामुळे आपण ते शब्द शब्द शिकत जातो आणि त्या शब्दातनं शब्द लिहिताना तुम्हाला कुठलंही प्रनाऊन्सिएशन, त्याचा उच्चार कसा होईल हे कळत नाही. त्यामुळे ही भाषा शिकताना दोन गोष्टी आपण शिकतो. एक म्हणजे लिहायचं कसं, ते चित्र कसं काढायचं आणि त्याचा उच्चार कसा करायचा. चिनी भाषेच्या ह्या ज्या परीक्षा असतात ह्या युरोपियन भाषांप्रमाणेच असतात. त्याच्यात सहा पातळ्या असतात, A one, A two, B one, B two, C one, C two. A one, A two ह्या ज्या असतात ह्या बिगिनर्स लेवल असं आपण त्याला म्हणतो. थ्री फोर ज्या लेवल्स असतात त्याला आपण इंटरमिजिएट लेवल म्हणतो आणि फाईव्ह सिक्स ज्या लेवल असतात त्याला आपण ॲडव्हान्स लेवल म्हणतो. चायनीज गव्हर्नमेंटची एक हानपान नावाची एज्युकेशन मिनिस्ट्री जी आहे त्यांच्या थ्रू या जगभर या परीक्षा कंडक्ट केल्या जातात. त्यांना एच एस के असं म्हणतात. एच म्हणजे हान यू म्हणजे चायनीज लँग्वेज, एस म्हणजे शुईफिंग म्हणजे प्रोफिशियन्सी लेवल आणि के म्हणजे खाओशी म्हणजे examination. So Chinese language proficiency exams असं ह्याचं नाव आहे. तुम्हाला गुगलवरती याच्याबद्दल खूप सारी माहिती मिळू शकेल. भारतात पण काही काही ठिकाणी या कंडक्ट केल्या जातात. भारतात J N U, D U, B H U या ठिकाणी बी ए एम ए सारखे कोर्स आहेत. तसेच काही प्रायव्हेट क्लासेस पण आहेत जिथे चीनी भाषा ही शिकवली जाते. महाराष्ट्र सरकारनी दोन हजार एकोणीसपासनं चीनी भाषा ही अकरावी बारावीसाठी ॲज अन ऑप्शनल सब्जेक्ट, पर्यायी भाषा म्हणून सुरू केली आहे. सो कोणी तुम्ही जर का अकरावी बारावीतले विद्यार्थी असाल तर ही भाषा पण तुम्ही शिकू शकता. त्याची बालभारतीची पुस्तकं अवेलेबल आहेत. प्रायव्हेट क्लास कुठे बघत असाल तर फक्त एक बघायचं की जे कोणी शिक्षक आहेत ते कधी चायनाला गेलेत का, त्यांना इतर म्हणजे फक्त चीनी भाषा शिकून उपयोग नसतो, त्या भाषेची त्या भाषेचा इतिहास आणि संस्कृती पण आपल्याला माहिती लागते. सो ते चेक करून मग ॲडमिशन घ्या. कुठल्याही लँग्वेज फील्डमध्ये काम करताना तुम्ही भाषांतरकार, दुभाषा, टीचर, ट्रेनर हे होऊ शकता आणि चीनी भाषेच्या बाबतीत तर तुम्ही कन्सल्टंट म्हणून पण काम करू शकता. याआधी पूर्णवेळ भाषांतरकार किंवा दुभाषा म्हणून काम करणं शक्य होतं, पण आता टेक्नॉलॉजीमुळे खूप सारे ट्रान्सलेशन टूल्स किंवा ॲप्स अवेलेबल आहेत की ज्याच्या थ्रू तुम्ही काहीही वेगळ्या भाषेतलं जे काही डॉक्युमेंट असेल ते तुम्ही हिंदी, मराठी, इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करू शकता. त्यामुळे त्या मानाने भाषांतरकार किंवा ह्यांची गरज थोडी कमी झालेली आहे. भाषा या विभागात तुम्हाला जर का काम करायचं असेल तर एकापेक्षा जास्त भाषा शिका, त्याचा फायदा खूप होऊ शकतो. किंवा कुठल्या तरी वेगळ्या याची डिग्री घ्या, ती बी कॉम असेल, इंजिनिअरिंग असेल, हॉटेल मॅनेजमेंट असेल किंवा सी एस लॉयरसारख्या प्रोफेशन असू शकतील. जर का तुम्ही वेगळी डिग्री घेतली असेल की बी कॉम असाल, इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असेल, लॉचे बॅकग्राऊंड असेल आणि तुम्हाला भाषा येत असेल तर करिअरमध्ये जास्त फायदा होऊ शकतो. म्हणजे जर का तुम्ही लॉयर असाल तर ह्याचा फायदा कसा होऊ शकतो? आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की चीन हा आपला लार्जेस्ट ट्रेड पार्टनर आहे, म्हणजे सगळ्यात जास्त इम्पोर्ट एक्सपोर्टचे व्यवहार आपले त्यांच्याबरोबर होतात. चीनी माणसाला काही इंग्लिश येत नसतं, त्यामुळे जी काही कागदपत्रं आहेत ती सगळी तो चायनीजमध्ये लिहितो. आता त्यांनी जे लिहिलं आहे त्याच्यातले नियम जे काही असतील ते कोणीतरी चेक करायला लागतं. तर मग जर का तुम्हाला लॉ माहिती असेल, तुम्ही लॉयर असाल तर तुम्हाला ते नियम ऑलरेडी माहिती आहेत, प्लस तुम्हाला भाषा येते, याचा फायदा खूप होऊ शकतो.
वेगवेगळ्या इंडस्ट्रीज जेव्हा साठी जेव्हा मशिनरी बनवली जाते तेव्हा त्याची जी टेक्नॉलॉजी असते ती सगळी जर्मन असते, पण मेक जो असतो तो चायना असतो, म्हणजे चायनीज मेक असतो. तेव्हा मग काय होतं की एखादा चायनीज इंजिनियर हा भारतात येतो त्या मशीनच्या इन्स्टॉलेशनसाठी, की ज्याला अजिबातच इंग्लिश येत नसतं. तेव्हा मग जर का तुम्ही इंजिनियर असाल तर तुम्हाला ऑलरेडी टेक्नॉलॉजी माहिती आहे आणि मग भाषेच्या ज्ञानामुळे तिथे तुम्ही खूप चांगलं काम करू शकता. त्यामुळे एकूण भाषेची मदत ही स्मूथ कम्युनिकेशनसाठी खूप होते. कुठलीही परकीय भाषा शिकायला वयाचं काही बंधन नसतं आणि स्पेशली आपल्या भारतीय लोकांना तर आपण खूप आधीपासूनच हिंदी, मराठी, इंग्लिश ह्या तीन भाषा शिकत असतो, त्या बोलू शकतो. त्यामुळे नवीन कुठलीही भाषा पण शिकणं हे आपल्याला खूप सोपं जातं. लहान मुलं ही भाषा खूप पटकन आत्मसात करू शकतात, कारण चायनीज भाषा ह्याच्यात चित्रलिपी आहे. त्यामुळे मुलांची ना लहानपणी व्हिज्युअल मेमरी खूप चांगली असते. ते जे बघतात तेच लक्षात ठेवू शकतात. त्यामुळे ते लिखाण त्यांना खूप सोपं जातं. तसंच त्यांचं ना ऐकून तसंच म्हणायची पण कपॅसिटी खूप चांगली असते, कॅपेबिलिटी चांगली असते. त्याला आपण इमिटेशन स्किल असं म्हणतो. त्यामुळे ते पण चांगले असल्याने त्यांना ही भाषा शिकणं सोपं जातं. बऱ्याचदा आता पाचवीपासनं सेकंडरी स्कूलला फॉरेन लँग्वेजेस सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या शाळांच्यात तसं त्या माध्यमातून शिकवलं जातं. अकरावी बारावीसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी आता चिनी भाषा ही पर्यायी भाषा म्हणून दिलेली आहे, त्यामुळे ती पण तुम्ही शिकू शकता. याच्यात जर का ग्रॅज्युएशन करायचं असेल तर Delhi university, Jawaharlal Nehru university, Hindu Banaras university किंवा कलकत्त्याचं विश्वभारती युनिव्हर्सिटी याच्यात पण बी ए किंवा मास्टर्ससाठीचे, एम एसाठीचे कोर्सेस अवेलेबल आहेत. जसं काही कला किंवा खेळ हे जर का लहानपणी शिकले तर त्याचा फायदा होतो, तसंच इतर भाषांची, फॉरेन लँग्वेजेसची पण ओळख जर का लहान वयात झाली तर एकूणात त्याचं व्यक्तिमत्व विकसन याच्यावरती खूप उपयोग होऊ शकतो. लहान वयात मुलांची आकलन शक्ती ही सगळ्यात जास्त असते, त्यामुळे तेव्हा शिकलेलं त्यांना खूप काळापर्यंत लक्षात राहू शकतं. ही भाषा शिकल्यावर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काम करू शकता. बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करू शकता, कॉर्पोरेट्समध्ये काम करू शकता, वेगवेगळ्या शाळा कॉलेजेसमध्ये काम करू शकता आणि तसंच तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी पण काम करू शकता. तुमच्या कामाच्या स्वरूपाप्रमाणे पगार हा वेगवेगळा मिळू शकतो. जर का तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी काम करत असाल तर तुम्हाला सेवन्थ पे कमिशन लागू होतं. जर का तुम्ही विद्यार्थी असाल, कुठल्याही कॉलेजमधून तुम्ही काही ग्रॅज्युएशन करत असाल आणि तुम्हाला ही भाषा माहिती असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या इंटर्नशिप्स मिळू शकतात. उदाहरणार्थ जर का तुम्ही बी ए करत असाल तर तुम्हाला तुम्ही पॉलिटिकल सायन्स शिकताय, इकॉनॉमी शिकताय आणि ही भाषा शिकताय तर तुम्हाला वेगवेगळ्या थिंक टँक्समध्येही कामं मिळू शकतात.
चीन हा आपला शेजारील राष्ट्र आहे आणि आपला सगळ्यात जास्त व्यापार हा चीनबरोबरच होतो. त्यामुळे वेगवेगळ्या एम एन सीजपासून भारतीय सरकारपर्यंत सगळ्यांना विविध क्षेत्रात, जसं काही मॅन्युफॅक्चरिंग, मार्केटिंगपासून संरक्षण क्षेत्रापर्यंत तेथील जो मजकूर आहे तो मिळवून त्याच्या त्याच्यावरती रिसर्च करण्यासाठी चिनी भाषा तज्ज्ञांची गरज लागते. करोनानंतरच्या काळात सगळं जगच बदललं आहे. सगळ्यात जास्त टेक्नॉलॉजीचा वापर आपण सध्या करतो आहे. शैक्षणिक क्षेत्रातसुद्धा ऑनलाईन क्लासेस हे प्रमाण खूप आता वाढलेलं आहे. इंटरप्रिटेशनमध्ये पण वेगवेगळ्या ठिकाणी राहून इंटरप्रिटेशनची कामं केली जाऊ शकतात. त्या मानाने भाषांतर क्षेत्रात मात्र थोडीशी मंदी आलेली आहे, कारण टेक्नॉलॉजीमुळे अनेक टूल्स, ट्रान्सलेशन करायची, भाषांतर करायची ॲप्स ही अवेलेबल आहेत. त्यामुळे मनुष्याची गरज तिथली कमी झालेली आहे. चीनी भाषा या क्षेत्रात खूप साऱ्या संधी उपलब्ध आहेत, मात्र तेवढ्या त्या संख्येने मनुष्यबळ उपलब्ध नाही. कुठलीही भाषा शिकायची असल्यास निदान दोन वर्षे तरी त्यात घालावी लागतात. तुम्ही पण जर का दोन वर्षे चीनी भाषा शिकण्यासाठी घालवलीत तर खूप चांगल्या लेव्हलचे तुम्ही चीनी भाषा तज्ज्ञ होऊ शकता. त्यामुळे तुम्हाला सर्वांना चीनी भाषा शिकण्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.